नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात गेली पन्नास पंचावन्न वर्ष शरद पवार यांचा एक करिश्मा राहिलेला आहे. इतकी वर्ष संसदीय राजकारणामध्ये शरद पवार यांनी आपल्या भूमिका जरी बदलल्या असल्या तरी महाराष्ट्राचं राजकारण हे त्यांनी स्वतःभोवती फिरवत ठेवलं, हे कोणीही नाकारू शकणार नाही. मात्र दोन हजार चौदा नंतर महाराष्ट्रात काय देशात पण जो बदल झाला त्याचा परिणाम असा झाला की शरद पवार यांच्या राजकारणाची कुठंतरी घसरगुंडी झाली. अशी अवस्था सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची झालेली आहे. त्यामुळं सरत्या वर्षात दोन हजार चोवीसमध्ये शरद पवार यांच्या राजकारणाला पूर्णविराम लागला का स्वल्पविराम लागला हा प्रश्न महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला पडलेला आहे. शरद पवार हे महाराष्ट्राच्या तसेच देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा दीर्घकाळ सत्तेमध्ये होते. महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपलं काम केलेलं आहे. महाराष्ट्रात स्वतःला मानणारा एक गट, एक वर्ग शरद पवार निर्माण करू शकले. त्यामुळेच त्यांनी बऱ्याचदा आपलं संघटन हे वेगळ्या पद्धतीनं ठेवलं. काँग्रेस पक्षामध्ये जरी ते असले तरीसुद्धा शरद पवार म्हणून त्यांना मानणारा आमदारांचा असेल किंवा कार्यकर्त्यांचा एक जथ्था त्यांनी महाराष्ट्रामध्ये टिकवून ठेवलेला आहे. त्यामुळंच त्यांनी कधी पुलोदचा विषय असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय असेल या माध्यमातून सत्ता आपल्याभोवती कशी राहील, सत्तेत आपण कसे बसू याचा पुरेपूर विचार त्यांनी त्या त्या वेळेला केला असं म्हटलं तर चुकीचं होऊ नये. यामध्ये आपल्याला ते दिसूनसुद्धा येईल. या माध्यमातून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात स्वतंत्र संघटन स्वतःचं असल्यामुळं काँग्रेसबरोबर नेहमी युती करताना त्यांनी आपली बार्गेनिंग पॉवर ही नेहमी जास्त ठेवली. पवारांचं राजकारण विशेष करून पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यातून त्यांनी त्यांना त्या राजकारणात बळ मिळत गेलं. मग त्यामध्ये पुणे जिल्हा असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामधून शरद पवार यांना भरघोस पाठिंबा हा लोकांचा मिळाला आणि या पट्ट्यातच त्यांनी आपला जो सहकारिता जे काही धोरण आहे ते धोरण प्रभावीपणे मांडलं आणि त्या माध्यमातून त्या त्या मतदारसंघात त्यांनी त्या त्या विभागामध्ये सुद्धा, जिल्ह्यांमध्ये सुद्धा नेते निर्माण करण्याचं काम केलं. शरद पवार या यांनी या माध्यमातून राज्याचं असेल किंवा देशाची सत्ता असेल या सत्तेत कसं राहता येईल याचा नेहमी विचार केला. आज जर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे लक्ष दिलं किंवा बारकाईनं पश्चिम महाराष्ट्राकडे जर बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की साखरपट्टा, सहकारी बँका, पतसंस्था, सूतगिरण्या, दूध उत्पादक संघ, वेगळे वेगळे सहकार क्षेत्राशी असलेले उद्योग, शैक्षणिक संस्था, बाजार समित्या ही जी प्रमुख सत्ता केंद्र आहेत ही सत्ता केंद्र पवारांनी स्वतःच्या हातात ठेवली. त्यामुळं त्यांना राज्याचं राजकारण करणं हे सोपं गेलं, सुलभ गेलं. दोन हजार चौदाला देशात नरेंद्र मोदी नावाचं वादळ निर्माण झालं आणि जी लाट लोकसभा निवडणुकीच्या आधी निर्माण झाली त्या लाटेत काँग्रेससारखा एकशे पंचवीस वर्षांचा पक्ष या पक्षाला सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद मिळू शकले नाही अशी अवस्था निर्माण झाली. दोन हजार चौदापासून जर आपल्याला आपण राज्यातल्या काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांची कमान जर बघितली तर ती चढत्या क्रमानं आहे असं आपल्याला अजिबात दिसून येणार नाही. एक अपवाद कालच्या लोकसभा निवडणुकीचा सोडला तर पवारांना विशेष यश या दहा वर्षांच्या काळामध्ये महाराष्ट्रात मिळू शकलेलं नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जरूर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती करून महाराष्ट्राची सत्ता अडीच वर्ष का होईना पण हातात ठेवण्यात यश मिळवलं. मात्र ही तडजोड किंवा ही काय जी तयार झालेली आघाडी आहे ही अनैसर्गिक होती, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या युतीलाच मतदान केलेलं होतं आणि सत्ता स्थापनेचा पूर्ण कौल हा युतीच्या बाजूने दिलेला होता. मात्र आधीची पाच वर्ष आपण सत्तेत नाही आणि या पाच वर्षाच्या काळात जी पक्षाला घरघर लागलेली आहे, मग ती राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, यातून वाचायचं असेल, सुटका करून घ्यायची असेल तर काहीही करून सत्तेत बसलं पाहिजे, याच एकमेव उद्देशानं भावनेतून शरद पवार यांनी अनैसर्गिक युती ही घडवून आणली आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं. तो एक अडीच वर्षांचा अपवाद आणि कालच्या लोकसभेमध्ये जे काही यश महाविकास आघाडीला मिळालं तो अपवाद वगळता राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था ही तोळामासात झालेली आहे. कारण आज Ajit Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांच्या मागं एक नाही दोन नाही तब्बल चाळीस आमदार यांनी अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारलं, ते त्यांच्या मागं गेले आणि लोकसभा निवडणुकीत जी पिछेहाट महायुतीची झाली त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अशी अटकळ बांधली जात होती की Ajit Pawar यांचं राजकारण आता संपतंय की काय, Ajit Pawar हे राजकीयदृष्ट्या अडचणीत येतात का काय. मात्र या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी चांगला कमबॅक केला आणि स्वतःच्या स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलं. नेहमी पन्नास पंचावन्न आमदार हे शरद पवार महाराष्ट्रातून निवडून आणत होते, यावेळी मात्र शरद पवार यांना महाराष्ट्राच्या जनतेनं पुरा धक्का दिला असंच म्हणावं लागेल. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला कसं यश मिळालं याचं पूर्ण विश्लेषण हे राजकीय विश्लेषकांनी केलेलं आहे आणि त्याहीपेक्षा निकालानंतर बूथ निहाय जी आकडेवारी बाहेर आली त्या आकडेवारीवरून हे स्पष्ट होतं की विशिष्ट समाजानं एक गठ्ठा ठरवून मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूनं केलं आणि त्याचा फटका हा महायुतीला बसला.
झालेल्या मतदानाची टक्केवारी जर बघितली तर त्यामध्ये फारसा फरक महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये नाही. त्याचा पुरेपूर अभ्यास करून, त्याचं आकलन करून आणि त्यावर फोकस ठेवून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं काम केल्यामुळं महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये भरघोस असं यश मिळालं. प्रश्न हा आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांच्या काळामध्ये शरद पवार यांच्या पक्षाची संघटनेची कमान जर बघितली तर ती चढती नसून ती उतरती आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस नावाचं एक नवीन नेतृत्व दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर तयार झालं. काल झालेल्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल, या पक्षांच्या टीकेचा भडीमार हा एकमेव देवेंद्र फडणवीस यांच्यावर करण्यात आलेला होता. सगळ्याच राजकीय पक्षांचं, राजकीय नेत्यांचं टार्गेट हे देवेंद्र फडणवीसच होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी या टीकेला त्या त्याला फारसं महत्त्व न देता आणि टीकेवर स्वतःचा तोल हा ढळू न देता वस्तुस्थिती काय आहे याची जाणीव त्यांनी राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला करून दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर सर्वसामान्य लोकांनी विश्वास ठेवून राज्यात भारतीय जनता पक्षाला कधी नव्हे ते इतकं मोठं यश हे या विधानसभा निवडणुकीमध्ये दिलं. त्यामुळं शेवटी दोन हजार चोवीस जर का आपण हे वर्ष बघितलं तर हा शरद पवार यांच्या राजकारणाचा पूर्णविराम म्हणावा का स्वल्पविराम म्हणावा असं वाटावं असंच आहे. तूर्त इथंच थांबतो. याबद्दल आपली प्रतिक्रिया, आपली मतं काय आहेत ते आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.